परभणीतील घटनेच्या निषेधार्थ खोपोली शहरात कडकडीत बंद. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्याची घटना नुकतीच घडली. पोलिसांच्या कोठडीत असलेल्या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेचे पडसाद राज्यात उमटले असताना खोपोली शहरात फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने शहरात बंदचे आवाहन करताच खालापूर तालुक्यात विविध ठिकाणी उत्स्फूर्तपणे कडकडीत बंद 17 डिसेंबर रोजी पाळण्यात आला. खोपोली बाजारपेठेतून निघालेल्या निषेध रॅलीत पुरोगामी विचाराचे नेते, आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने उपस्थित होते. फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने खोपोली शहरात मंगळवार दिनांक 17 डिसेंबर रोजी कडकडीत बंद पाळण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला अभिवादन करून खोपोली शहर मुख्य बाजारपेठेतून निषेध रॅली काढण्यात आली. सोमजाईवाडी, खालची खोपोली मुख्य बाजारपेठेतून जोरदार रॅली काढण्यात आली. पुढे दीपक चौकात ठिय्या मांडून घोषणाबाजी केली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर सांगता करण्यात आली.
याचा आपण सर्वांनी भान ठेवून
Z24 न्यूजसाठी संतोष मोरे, खालापूर.
घोषणातून ज्या काही या शासनाचा आणि तिथल्या परभणी पोलीस स्टेशनचा निषेध करत असताना कोणत्याही प्रकारच्या घोषणा जेणेकरून कोणाचं मन
अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अमर रहे, अमर रहे.
कोण दलिता इस शासन पे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हळूहळू जरा महिलांनी, महिलांनी हळूहळू जरा चालत राहा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमर रहे, अमर
Welcome to MP Music Blog. Please recommend.
हल्ला बोल, हल्ला बोल. मनुवाद पे, जातीवाद पे, मनुवाद पे, जातीवाद पे, इस शासन पे, फडणवीस पे, युवा मंत्री पे, दलिता, इस शासन पे. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोल तरुणा, इस शासन पे.
अरे बोल तरुणा, बोल तरुणा, बोल तरुणा, बोल तरुणा, इस शासन पे, इस शासन पे, गांधी शासन पे. बोल तरुणा, लेके.
बोल तरुणा, बोल तरुणा, इस शासन पे, इस शासन पे, इस शासन पे, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल तरुणा, इस शासन पे, बोल तरुणा, कांग्रेस ताई, मनुवाद पे, इस शासन पे, बोल तरुणा, मनुवाद पे, लेके, बंदूक लेके, बंदूक लेके, इस शासन पे, मनुवाद पे, बोल तरुणा, बोल तरुणा,
संविधानाची विटंबना करण्यात आली, त्याबद्दल आपण सर्वांनी इथे आता आज मोर्चा काढला आणि चांगलं सहकार्य केलं, तर आपण त्यासाठी सगळे जमा झालेलो आहोत. आणि आपण त्या संविधानाची विटंबना झाल्यानंतर आपण इथं सगळ्यांनी मिळून निषेध करायचा आहे.
आंबेडकरी विचार मंचाच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो की फुले शाहू आंबेडकरी विचार मंचाच्या वतीने या ठिकाणी जो आपण बंद पुकारून निषेध मोर्चा आयोजित केला होता, याच्यासाठी व्यापारी असोसिएशन, शिलफाटा, खोपोली रिक्षा असोसिएशन या सर्वांनी या ठिकाणी या बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी हा आपला निषेध मोर्चा यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडला असे मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण ऊन कडाक्याचा असल्या कारणाने थोडक्यामध्येच या ठिकाणी आपण निषेध सभा घेणार आहोत आणि आपला जो बांधव आहे सोमनाथ सूर्यवंशी याला या ठिकाणी आपण श्रद्धांजली वाहणार आहोत. त्यामुळे मी या ठिकाणी महिला भगिनीच्या वतीने प्रथमतः विनंती करतो की आपण या ठिकाणी बोलायचं आहे.
तीव्र शब्दात जाहीर निषेध करते. तसेच आपले ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी या माझ्या बांधवास पोलीस प्रशासनाने, परभणी येथील पोलीस प्रशासनाने हत्या करण्यात आली. त्या सर्वांना मी जाहीर निषेध करते. तसेच महाराष्ट्र गृहमंत्र्यांच्या वतीने लॉ कॉलेजचे विद्यार्थी मी जाहीर निषेध करते व इथेच थांबते. जय भीम, जय संविधान.
जी विटंबना करण्यात आली, त्याच्यानंतर आपल्या काही बांधवांवरती जो अमानुष लाठी हल्ला करण्यात आला, त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. निश्चितच अशा घटना घडत असताना शासनाने पूर्ण त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. शासनाची जबाबदारी आहे की गृह खातं हे त्या बाबतीत काय करतंय, असा सवाल आपण इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रांच्या वतीनं मी शासनाला करतो. आणि या अशा घटना त्या वारंवार घडतात आणि त्याचं स्पष्टीकरण नंतर मनोरुग्ण किंवा इतर बाबतीमध्ये दिलं जातं, ते कुणालाही न पटलेलं हे उत्तर शासनानं देऊ नये. आणि जो अमानुष हल्ला यामध्ये जो शहीद आमचा बांधव सोमनाथ सूर्यवंशी झालाय, त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी हे गुन्हे केलेत त्यांना शासनानं कडक अशी कारवाई त्यांच्यावरती करून या बाबतीतला लवकरात लवकर निर्णय शासनाने घ्यायला पाहिजे, अशातर्फे मी मागणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं करतो. आणि हा जो भ्याड हल्ला झालाय याचा निषेध करून सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे, अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, परभणी पोलीस स्टेशनचा, परभणी पोलीस स्टेशनचा.
धिक्कार असो. धिक्कार असो.
सगळे उपस्थित बंधूंनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे, घटनेच्या पायमल्ली केल्यानंतर परभणीकरांनी त्या ठिकाणी राज्यघटनेचा अपमान केला आणि परभणीमधील सर्व भीमसैनिकांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये आपले भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी हे मृत्युमुखी पडले. त्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. एक सोमनाथ सूर्यवंशी गेला, परंतु आपल्याला सांगू इच्छितो की आपण यापुढे जर असा हात लावाल तर असे 100 सोमनाथ सूर्यवंशी तयार होतील. आपण अशा प्रकारची कुठली हिंमत या पोलीस स्टेशननी जे काय परभणी पोलिसांनी केली की कोणी करू नये, कारण त्याचा जबाब त्यांना त्याला दिला जाईल. म्हणून मी शासनाला या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्यांना सांगतो की याचे काही प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, जे काही SP आहेत त्यांना निलंबित करावं आणि त्यांना सजा द्यावी अशा
त्यांनी जाहीर केलेलं आहे. पण प्रत्येक वेळेस जर माथे फिरून जर भारतीय संविधान किंवा बाबासाहेबांचे पुतळ्याची विटंबना करत असेल तर हे कितपत योग्य आहे? आणि ते जे सोमनाथ सूर्यवंशी याला पकडून हा LLB करणारा एक वकिलीची परीक्षा देणारा एक विद्यार्थी होता आणि याला पकडून जेलमध्ये टाकून तिथेच त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि पोलीस प्रशासनाने अमानुष अशी त्याच्यावरती तो एक प्रकारे खूनच म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज फुले शाहू आंबेडकर खोपोली इथून निषेध केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण सर्व मिळून सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहायची आहे आणि श्रद्धा आपल्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि हा गृहमंत्री आणि जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी याची दखल घेतली पाहिजे सखोल. आणि याशिवाय इतर लोकांच्या घरामध्ये घुसून पोलिसांनी जी मानहानी केलेली आहे किंवा गाड्या फोडून जे बौद्ध समाजाचे लोक होते त्यांच्यावरती जो अमानुष हल्ला केलेला आहे, घरात घुसून स्त्रियांना मारलेला आहे, मुलाबालांना मारलेला आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथल्या गृहमंत्र्याचा सुद्धा जाहीर निषेध करतो. आणि आम्हाला या सोमनाथ सूर्यवंशी याला हा न्याय मिळालाच पाहिजे, नाही तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी राजीनामा तत्काळ द्यावा अशी आमची विनंती आहे आंबेडकरी समाजाची.
बस बस ताई.